नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी 5चा विजेता ठरलेला सुरज चव्हाण घराघरात लोकप्रिय झाला. त्याने त्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या मनावर गारूड घातला आहे. त्यानंतर बिग बॉसच्या घरात सूरजने त्याच्या वागणुकीने देखील सगळ्यांची मनं जिंकली. आता लवकरच सुरज चव्हाण लग्नबंधनात अडकणार आहे. आता सूरजच्या लग्नाची तारीख देखील समोर आली आहे. नुकतंच सूरज आणि त्याची होणारी बायको यांचं केळवण कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिने केळवण केलं होतं. तिने त्यांना गिफ्ट देखील दिलं. त्यासोबतच त्यांच्या लग्नाची तयारी देखील पूर्ण झाली आहे. साड्या आणि दागिन्यांची खरेदी देखील पूर्ण झाली आहे. या सगळ्यात अंकिता त्यांची मदत करताना दिसत आहे. सूरजच्या लग्नाविषयी चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. तो लग्न कधी आणि कुठे करणार हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहे. सूरजच्या लग्नाच्या विधीची सुरुवात ही 28 नोव्हेंबर पासून होणार आहे. त्यांच्या लग्नाला आता फार कमी दिवस उरले आहे. लग्नात हळद, मेहंदी आणि संगीत यांसारखे पारंपरिक समारंभ होणार आहेत. सूरजचं नवीन घर या लग्नासाठी सजणार आहे. सूरज चव्हाणचा लग्न सोहळा हा 29 नोव्हेंबरला पार पडणार आहे. पुण्याजवळील जेजुरी सासवड येथे लग्न होणार आहे. सूरजचं लग्न पारंपरिक पद्धतीने होणार आहे. आता चाहते सूरजच्या लग्नासाठी अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुरज चव्हाण आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.